हॅलो शेठ नमस्कार.
हॅलो. हां नमस्ते, बोला की.
कुठं वरती आहेत डोंगरावर?
डोंगरावरती, डोंगरावरती.
बरं ऐका ना, याच्यासाठी एक फोन केलाय तुम्हाला मी.
हां
आपल्या सप्त्यामध्ये नामदेव शास्त्रीचं एक कीर्तन ठेवलेलं आहे आपण.
बर बर.
हां, तर त्याला आमचा आता विरोध आहे आमच्या मराठवाड्यातल्या काही लोकांचा.
हां
का माहिती आहे का, त्यांनी जर माफी जर नाही मागितली, त्यांनी त्या santoshdeshmukh हत्या प्रकरणात आरोपीचं समर्थन केलंय,
बर बर बरोबर आहे,
त्याची मागणी आम्ही केलेली आहे, तुम्ही त्याची माफी मागा त्याच्याबद्दल.
बरोबर बरोबर.
ते जर नाही केलं तर त्याला आम्ही कीर्तनात काळं फासणार आहोत दिसन तिथं.
ऐक,
हां
तुमच्या मताशी आम्ही टोटल भंडारा डोंगर ट्रस्ट सहमत आहे.
हां हां हां
आपण सर्व एकच आहोत. काल मिटिंग झाली डोंगरावरती, CP साहेब वगैरे सगळे होते डोंगरावरती, मराठा संघाचे, पुणे जिल्हा सगळ्या संघाचे सगळेजण होते अख्खे.
हां हां हां
ती मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये विषय झाला की त्यांना आपल्याला इथं आणायचं नाही, आपण कॅन्सल केलं.
हां नाही आणायचं. हां, बस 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 एवढंच आमची विनंती राहील. त्यांना आणू नका. आणलं तर त्याचा आपल्या म्हणजे त्याला आम्ही काळं फासू, पण त्याच्यामुळं आपल्या डोंगराचं पण कुठंतरी बदनामी होईल. ठीक आहे.
हॅलो
हॅलो. हां हॅलो.
हॅलो,
हां हां आवाज ब्रेक होतोय.
ठीक आहे, काही अडचण नाही. हा इथं डोंगरावर इथं रेंज नाही आहे, त्याच्यामुळे प्रॉब्लेम येतोय.
हां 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही.
ठीक आहे, काही अडचण नाही.
फक्त
तुमच्या मताशी 100% सहमत आहे. तुम्ही ज्या पद्धतीने म्हणताय त्याच पद्धतीने होईल, काही अडचण येणार नाही.
okay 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 बस.
okay okay, धन्यवाद धन्यवाद.
रामकृष्ण हरी. बोला महाराज.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. तात्या पोकळे बोलतोय.
बोला की. हा बोला की.
काही नाही, विषय असा होता की आपण डोंगरावरती त्या नामदेव शास्त्रीचं एक कीर्तन ठेवलेलं आहे,
हा हा
तर त्याला आमचा विरोध राहणार आहे. त्या महाराजाला तुम्ही आणू नका, कारण त्यांनी त्या संतोष देशमुखच्या मारेकऱ्याला समर्थन दिलंय.
झालं ते, कालच झालं, कालच झालं, संपलं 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 सगळं ते.
संपलंय ना, त्याला आणू नका, नाही तर आम्ही त्याला कीर्तनात काळं फासू.
नाही नाही नाही, कॅन्सल केलं, बदललं पण.
हा, नाही तर आम्ही त्याला कीर्तनात काळं फासणार असं ठरवलंय आम्ही.
आणि आपण तुला कोणी ठेवून ठेवलं
हा आ
कीर्तन, कोणी ठेवलं?
आपणच ठेवलं होतं ना ते आपल्या डोंगराच्या समितीनं.
हा बस बस, तो शब्द मला ऐकायचा होता फक्त, बस काय झालं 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 ते पहिलं नव्हतं, पण त्यांनी नाही करायला पाहिजे त्या माणसांनी, कुणीच नको, त्यांचंच ना, आपण सगळ्यांचं सोडतोय.
नाही, आपणच ठेवलंय, पण त्यानं मारेकऱ्याला समर्थन दिलंय, करायला नव्हतं पाहिजे. आणि जर समजा त्यांनी त्याच्याबद्दल काही जर माफी मागितली, त्यांनी जर काही माफी मागितली तर मग काय हरकत बी नाही आपल्याला.
नाही नाही, ते सोडूनच द्या, पण आपल्याला आपल्याला वेळ पण नाहीये ना,
हा ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही मग.
कॅन्सल झालं ते.
ओके ओके, चालतंय चालतंय.
हा आपलं इथं कोणतंच नाहीये, म्हणजे कोणीच त्यांचंच काय, पण कोणतंच नाहीये, म्हणजे आपल्या तालुक्याचं नाही कोणी, तर तो पक्षच नाही, पक्ष हा कुठंच नाही.
हा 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 ठीक आहे ठीक आहे, चालतंय मग. हा नाही नाही, विषय बाकीच्याच नाही, कारण त्यानं फक्त पक्षाचा विषय नाही, विषय पक्षाचा नाही, त्यानं एका गुन्हेगाराला समर्थन केलंय म्हणून
हा नाही नाही, पण त्या माणसांनी पक्ष कुणी काय धरायलाच नाही पाहिजे इथं, आपला एकच पंथ परमार्थ असं हे करून.
धरायलाच नाही पाहिजे. हा बस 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 बस. हो हो.
मला वाटलं तुम्ही इथं आले म्हणून मला फोन करताय का काय म्हणलं.
नाही नाही नाही, त्यासाठीच मी फोन केला.
म्हणलं अगोदर एकदा कल्पना द्यावा आपल्या तिथं.
हा.
परत तुम्ही म्हणता की ज्याला तुम्ही अगोदर आपल्या माणसाला सांगायला काय हरकत होती.
नाही नाही, कालच झालं ते, कॅन्सल पण झालं.
हां, ठीक आहे, मग काय हरकत नाही.
ओके ओके.
नंतर तुम्ही म्हणाल नको की आपण इथं असताना तुम्ही मला कल्पना का नाही दिली बुवा.
नाही नाही.
हां हां, ठीक ठीक.